नमस्कार, मी स्वाती. माझ्या सगळ्या कोड ताईंचं आणि कोड मैत्रिणींचं आणि कोड भावांचं माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सगळ्याच्या आणि मस्त असाल ना? तर मस्तच राहा. मला जो सपोर्ट केला त्यासाठी तुमचं मनापासून अगदी धन्यवाद करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ खास आहे, तुम्ही व्यवस्थित ऐका आणि व्हिडिओ हिंदी मराठी दोघं लँग्वेज मिक्स आहे याच्यात. तर वीडियो एक्चुअली वीडियो मैंने इसके लिए डाला वो कि कल है अमावस्या, तो आज अमावस्या रात को 2:30 बजे चालू हो रही, तो 28 के नंतर बाद तो कल रात को 12:45 बजे ख़त्म हो रही, मतलब 12:40 को. तो इसके लिए वो ध्यान से सुने, आज रात को तो 2:28 को अमावस्या चालू हो रही है, कल रात को ख़त्म हो रही, मतलब गुरुवार को रात को ख़त्म हो रही है 12:40 को, मतलब 12:45 बजे. तो अभी आपको क्या क्या करने का है? तो खास करके कटारी. कटारी म्हणजे हा विषय म्हटला ना की लोकांना काय वाटतं की कटारी म्हणजे अमावस्या आली कटारी बनवायची. त्याच्यासाठी तर तुम्हाला खास करून सांगते, कटारी बनवायची नाही तुम्ही उद्याच्या दिवशी. उद्याच्या ज्यांना नॉनव्हेज खायचं असेल त्याने आज खाऊन घ्यावा नॉनव्हेज. ज्यांना नॉनव्हेज खायचं असेल, त्यांना काही करायचं असेल, तुम्ही आज खावा, पण उद्या कटारी बनवू नका. अमावस्या ही काही कटारी बनवायची नसते. दर महिन्याला अमावस्या येते तर तुम्ही दर महिन्याला कटारी बनवतात का? नाही ना. तर कटारी हा विषयच वेगळा आहे. तर त्याच्यावर मी एक कहाणी ऐकली होती, पण मला ती कहाणी काही आठवत नाही आहे. तर कधी ना कधी मी तुम्हाला ती कहाणी नक्की शेअर करेन, नाही तर चान्स भेटला तर यापुढे. पण कटारी तुम्ही बनवू नका आहे प्लीज. तर ज्यांना नॉनव्हेज खायचे असेल, आणि नॉनव्हेज आपण नेहमीच खातो, ज्याला की आपण आज उद्याच खातोय, वर्षातून एकदा खातोय असं थोडी नाही, हमेशा खाते ना नॉनवेज. तो उसमें कटारी बनाने का क्या मतलब है? आप संडे को खाते हैं, बुधवार को खाते हैं, फ्राइडे को खाते हैं, कोई कोई तो मंगलवार को भी खाता है, तो उसमें अलग क्या बात हो गई? अगर आपको खाने का ही चाहिए, बनाने का ही चाहिए, तो आप ऐसा पूरन पोली बनाइए, पोळ शीरा बनाइए, खीर बनाइए, ये सब कीजिए, वो भगवान को बहुत प्रिय है. पर कटारी बनवा के अपना घर का दोष, अपने घर में नया निगेटिव एनर्जी, ये सब मत लाइए. इसलिए तो कल अमावस्या के दिन आपको क्या क्या सेवा करनी है, इसका मैं आपको व्हिडिओ बता रही हूँ. म्हणजे उद्या तुम्ही काय काय करायचे ना, घराचे चाळे चढमटे काढून घ्यायचे सगळ्या ताटी. सगळ्या ताटी उठल्याच्या नंतर तुम्ही बाहेर उंबरठ्याच्या बाहेर एक लोटा पाणी आज भरून ठेवा किचनच्या ओट्यावरती, किंवा माठामध्ये आपलं पाणी भरलेलंच असतं, तर माठामधलं पाणी सकाळी उठायचं, हातपाय धुवायचे. हाथ पैर धोने के बाद एक छोटा लोटा में पानी लेने का और दहलीज के बाहर थोड़ा सा डालने का, क्योंकि अमावस्या के दिन अपने पितृ अपना इंतजार करते रहते हैं. वो तो रोज आते हैं अपने दरवाजे के सामने, पर खास करके अमावस्या के दिन तो आप वो पानी कर लेना, ऐसा करके दहलीज के बाहर डाल दीजिए. और मतलब पितृ तृप्त हो जाते हैं. और ये बात करने का है. दूसरी बात है की सबसे पहिले आपको जाळा चळमटा निकालने का है घर. कल जाळे चळमटे काढून घ्यायचे तुम्ही सगळ्यांनी घराचे आणि त्याच्यानंतर मग तुम्ही चादरी, बेडशीटा, पडदे, तकियाचे कवर, पाय पुसणे, ये सब धोने का है अपने को कल. मशीन रहती है, मशीन में डाल देने का. और आज रात को भी धोया आपने तो चलेगा, ऐसा नहीं कि कल एक ही दिन में ये सब करना पॉसिबल नहीं होता है. इसलिए आधा काम आज कीजिए, आधा काम कल कर दीजिए. अगर आपको आज नॉनवेज बनाने का है तो घर का साफ सफाई आप कल कर दीजिए, पर ना बेडशीट वगैरह का आज धो लीजिए रात तक. ऐसा मेन बात है. दूसरी बात ऐसी है कि जाड़ा चरमटा हो गया आपका, कपड़ा लत्ता सब हो गया, कॉट का साफ सफाई हो गया, किचन का ओटा, किचनचा ओटा पण तुम्ही उद्याच्या दिवशी साफ करायचे आहे, गॅस साफ करायचे आहे, गॅसची ओट्याची पूजा करायची तुम्ही, गॅसची पूजा करायची तुम्ही, आधी अन्नपूर्णा आहे त्याच्यासाठी, तर त्याच्यासाठी तुम्ही खास करून उद्याच्या दिवशी ती पूजा करायची आहे. झाल्याच्या नंतर देवघर साफ करायचे आहे तुम्हाला. म्हणजे तुम्हाला आहे ना देवांची पूजा आपण नेहमीच करतो, पण आपलं महिन्याचं कसं रुटीन असतं, काही काहीमध्ये आपण पूजा करतो, कोणाकोणाची मासिक धर्म असतो, आपण नॉनव्हेज खातो, तो दोष पण आपल्या देवांना लागलेला असतो. आपल्या घरात हजारो लोक येत असतात, आपल्या घरात 100, 50, 100 तर येताच ना महिन्याचे, ते लोकांची नजर आपल्या देवांवरती पडते, त्यांचे पण दोष लागलेले असतात. त्यासाठी खास करून तुम्ही उद्याच्या दिवशी देवांना दूध, गोमूत्र आणि दूध, दही, गोमूत्र, साखर आणि मध याच्याने तुम्ही त्या देवांना पंचामृताने देवांना घासायचे. एक छोटासा मिनी ब्रश आणायचा, मिनी ब्रश आणला तर दही लावायचे आणि त्या आतमध्ये जे काळा असतं साचलेलं ते मिनी ब्रशाने तुम्ही साफ करायचे. आता हे झालं देवांच्या बाबतीत. देवांचे कपडे तुम्हाला उद्या धुवायचे, आज धुवायचे शक्य होत असेल तर आज धुवून ठेवा वस्त्र देवांचे, नाहीतर उद्या सकाळी पण धुतले तरी चालतील. पण काय आहे ना, बारिश का टाइम चालू है, बारिश का कपड़ा सूखता नहीं है, वस्त्र सूखते नहीं भगवान के, इसलिए आप आज ही रात आज ही धो के रख दीजिए, मतलब कल आपको टेंशन नहीं रहेगा. अगर नॉनवेज बनाते रहेंगे आज शाम को तो उससे पहले आप भगवान का कपड़ा धो के रख दीजिए, मतलब उसको हाथ नहीं लगेगा. और वो भगवान का कपड़ा ऐसी जगह पे डाले कि आप डायरेक्ट कल सवेरे नहाने के बाद हाथ लगाएंगे, ऐसी जगह पे डालिए वो कपड़ा वस्त्र. और जिसका मासिक धर्म रहेगा उन लोगों ने ना आज मतलब कल पाल धोने का है. तो मतलब आता कसं असतं ना, काही बायकांना चौथा दिवस किंवा पाचवा दिवस येतो, त्यांना बाल धुणं शक्य होत नसतं, गुरुवार असतो, अमावस्या असते, तर थोडीशी हळद पाण्यामध्ये टाकायची आणि त्याच्याने तुम्ही केस धुवायचे. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही आज नॉनव्हेज खात असणार तर उद्या तुम्हाला केस धुणं गरजेचेच आहे, तर तुम्ही काय करा ना, उद्याच्या दिवशी पाण्यामध्ये थोडीशी हळद टाका.
हळद टाकून टाकले ना आपल्याला दोष लागत नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही त्या पाण्याने ना केस धुवून घ्यायची होते. त्या दिवशी चिमटीभर हळद टाकायची, कोऱ्या पाण्याने केस धुवायचे नाही आहेत अशा प्रकारे. आणि केस धुवायचे पण एक विधी असतो, सोमवार, गुरुवार, एकादशी, पौर्णिमा आणि अमावस्या ह्या दिवशी तुम्ही केस धुवायचे नाही आहेत. कारण का तर हे शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे, त्यासाठी या दिवशी तुम्ही केस धुवायचेच नाही. तर त्यासाठी ना तर तुम्ही ना केस ना धुवायचे असेल तर तुम्ही हळद किंवा कच्चा तूप टाकून केस धुवायचे आहेत. दुसरी गोष्ट, दरवाजा मेन डोर अपना है. डोर को, दरवाजे को क्या करने का, जो दहलीज रहती है अपनी, उमरटा असतो, तो उमरट को अपने को हल्दी का लेपन लगाने का है. हल्दी का लेपन लगाने के लिए अपने को हळद में गोमूत्र, गंगा जल, गुलाब जल, ये तीनों चीज़ मिक्स करने का है. वो अच्छे से मिक्स करने के बाद एक वाटी में हल्दी के चम्मच से वो हल्दी के दहलीज के ऊपर डालने का है और ऐसा ऐसा उसको करने का है. फिर हाथ से उसको ऐसा करने का है. ये सब होने के बाद जब तक वो सूखता नहीं तब तक अपना घर का काम कर लेने का है. हळदीचं लेपन तुम्हाला संध्याकाळी 7 6:30पर्यंत करायचं आहे म्हणजे करायचंच आहे. याच्यामुळे इतका फरक पडतो मी तुम्हाला काय सांगू, तुम्ही करून तर बघा. तुम्ही काय करतात ना, देवधर्म कमी करतात ना रे, आपल्याला ना असं आहे, आपल्याला घरात दोष आहे, आपल्याला असं आहे तसं. मी पण त्याच लाईनमध्ये घुसलेली होती, पण मला सगळं देवाने मार्ग दाखवला आणि माझे एक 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 मार्ग ओपन होत आहेत. तर तुम्ही पण करा. आपला हारे का सहारा भगवान ही रहता है, इसके लिए तो हळदीचं लेपन केल्याच्यानंतर त्या हळद उमरट्याची पूजा करा. पूजा करून त्यांना धूप, अगरबत्ती, वडा का तुपाचा दिवा लावा. साईडला पणतीमध्ये कापूर लावा, थोडासाच कापूर लावायचा. काही काही जन काय, कोई कोई जन क्या करता है ना, बहुत बड़ा चल मतलब कितने टाइम तक चलना चाहिए वो उसके हिसाब से कापूर लगाते हैं. ये सब लोग भगवान के मंदिर में देखते खाली आरती के लिए कापूर चलाते, सबका आरती होने के बाद तो वो साइड में रखते. इसलिए थोड़ा सा भीमसेनी कपूर लीजिए, दो टुकड़ा, और साइड में रख दीजिए पंक्ति में और ये कर दीजिए. दरवाजे के बीचों बीच कपूर चलाना नहीं है, में चलाना चाहिए, लक्ष्मी रूठ जाती है अपनी. इसके लिए शास्त्र में लिखा कि दरवाजे के दहलीज के बाहर एक साइड में पंक्ति में थोड़ा सा कपूर लेके चलाने का है. ये हो गया काम. आता राहिली आपली दिवांची पूजा. दिव्यांची पूजा कशी करायची आहे? उद्याच्या दिवशी तुम्ही जे आपल्या घरात जितके दिवे असतील तितके चांदीचे, तांब्याचे, पितळाचे हे सगळे दिवे तुम्ही घासून घ्यायचे, स्टीलचे हे सगळे दिवे तुम्ही उद्या सकाळी घासून घ्यायचे, त्यांना सुकवायचे. संध्याकाळी चौरंग घ्यायचं आहे, चौरंगाच्या खाली रांगोळी काढायची आहे. त्या चौरंगावरती लाल वस्त्र अंथरा किंवा पिवळा वस्त्र अंथरा, हे तुमच्यावरती आहे. आणि तिच्यावरती ना थोडी तांदळाची रास टाका. तांदळाची रास टाकणं शक्य नसेल तर फुलांची रास टाका. आणि त्याच्यानंतर त्या दिव्यांमध्ये एक एक दोन वात मिळून एक वात मिळते मार्केटमध्ये, ती वाती लावायची आहे. आणि ती वाती लावल्याच्यानंतर थोडं थोडं तेल सगळ्यांमध्ये टाकायचे आहे आणि तुपाचे निरंजन असेल तर तुपाचे निरंजन पण लावायचे. सगळ्यांमध्ये तेलांचे दिवे टाकून द्यायचे, दिवा प्रज्वलित करायचे. समई असेल तुमच्याकडे समई पण लावायची आहे आणि एक लाईनशीरप्रमाणे करायचे, म्हणजे मोठे समय वरती खाली छोटे असे नंबरप्रमाणे लावायचे. त्याच्याप्रमाणे वो भी पूजा आपको करने का है कल. तो दिवा का दिव्यांची पूजा काय केली जाते, कारण आपण वर्षभरामध्ये दिव्यांची पूजा करतो का नाही, तर दिव्यांची खास करून उद्या खास दिवस आहे. आपण दिव्यांची पूजा फक्त लक्ष्मीपूजनाला करतो, तसं नाही करायचं. उद्याच्या दिवशी खास करून तुम्ही दिव्यांची पूजा करू शकताय, करू शकता म्हणजे करायचीच आहे तुम्हाला. आपल्या घरात लक्ष्मी हवी ना, आपल्या घरात प्रकाश हवाय, आपल्या घरात उजेड हवाय, तर मग का नाही करायचं हे सगळं? तुम्ही रिकामे गोष्टी करण्यापेक्षा ते देवधर्मामध्ये खूप फरक पडतो आणि खूप अनुभव घेतला आहे मी त्याच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की उद्या गुरुपुष्य अमृत योग पण आहे. तर गुरुपुष्य अमृत योगावरतून तुम्हाला काय काय करायचे, ज्यांना चांदी सोनं खरेदी करायचे असेल त्यांनी उद्या आवर्जून करू शकतात गुरुपुष्य अमृत योगावर, कारण त्या दिवशी तुम्ही चांदी म्हणा, सोनं म्हणा, एक झाडू म्हणा, धने म्हणा, काहीही पण असो, तुम्हाला चांदी सोनं घ्यायचं असेल किंवा तुम्हाला कोणती वस्तू बुक करायची असेल, कौन सी भी चीज़, मतलब कोई घर बुक करता है, कोई गाड़ी बुक करता है, कोई कुछ बुक कर, वो भी आप कल कर सकते हैं. पर कल मतलब खास करके एक चांदी का नहीं तो सोने का जरूर लीजिए. कल बहुत योग है गुरु पुरुष अमृत योग. कल मतलब सब एक एक के बाद एक एक योग है अपना कल, इसके लिए. आणि त्याच्यासाठी म्हणजे तुम्हाला काही देवी चांदीची देवी घ्यायची असेल, चांदीचे निरंजन घ्यायचे असेल तर तुम्ही उद्या ठेवू शकताय. गुरुपुरुष अमृत योग हे खूप चांगला योग आहे, ठेवू शकताय तुम्ही. मनात काहीच विचार आणायचे नाही. अमावस्या ही चांगल्यासाठी असते, काही पनोती नसते अमावस्या. भरपूर जणांच्या तोंडून ऐकलेलं आहे मी की अमावस्या के दिन है ना बहुत ये रहता है वो रहता है, डरावनी अमावस्या है, ये सब कुछ नहीं रहता. ये अपना मन है, अपना मन है ये. अपन भगवान के शरण में जाते हैं ना तो भगवान को अपना सब तन मन धन अर्पण कर दीजिए, वही सब खुलासा करते हैं. अगर आप भगवान को दिया पत्ती नहीं करेंगे तो आपका मार्ग कैसे खुला होएगा? आप दरवाजे के सामने दिया पत्ती नहीं करेंगे तो आपका मार्ग कैसे खुला होएगा? दरवाजे के सामने दिया पत्ती कीजिए, आपका मार्ग खुला होएगा. सबसे सोने से पहले भगवान का नाम लीजिए, सोने से सवेरे उठेंगे तो फिर भगवान का नाम लीजिए, आपको बरोबर मार्ग खुला होएगा. अभी मैं म्हणजे मी त्या लाईनमधून निघते ना, खरंच सांगते, माझा एक एक मार्ग खुल्ला होते आणि मी अनुभवले, म्हणून तुम्हाला सांगते, खास करून तुम्ही हळदीचे लेपन नक्की करा.
आणि दरवाज्यावरती हळदीनं स्वस्तिक काढा, खूप फरक पडतो. हळदीनं स्वस्तिक काढा. कसं काढायचं? हळद घ्यायची आपली देवपूजेमधली म्हणा, नाही तर स्वयंपाकामधली म्हणा, पण स्वयंपाकामधली खास करून वापरू नका तुम्ही हळद, कारण पुष्कळ जण म्हणतात की स्वयंपाकाची पण हळद वापरली तर चालते ती हळद, पण आपण नॉनव्हेज बनवतो, तर नॉनव्हेज बनवताना त्याला हात लागलेला असतो आणि आपली निगेटिव्ह एनर्जी त्याच्यात केलेली असते, तीच निगेटिव्ह एनर्जी आपण दरवाज्यावरती आणतोय. तर त्यासाठी एवढं हळद तुम्ही देवासाठी काढून ठेवा साईडला देवघरामध्ये. त्या हळदीचं लेपन करा तुम्ही त्या हळदीने दर गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी, अमावस्याला, पौर्णिमेला हळदीचं लेपन करा, फरक पडतो. हे वास्तुशास्त्र पुराणामध्ये पण आणि भागवत पुराणामध्ये पण करून बघायला काय हरकत आहे. हां, तुम्ही देवासमोर बसा, तुम्हाला नक्की मार्ग भेटतो. मी अनुभवते, तुम्ही पण अनुभवा. आणि दुसरी गोष्ट अशी की उद्याच्या दिवशी ज्यांचे म्हणजे कोणाकोणाचे श्राद्ध असतात, तर आता माझ्या पण शास्त्रांचे श्राद्ध आहे उद्याच्या दिवशी, जिवंतपणाचे एक असतो श्राद्ध. तर आता मी तुम्हाला खरंच सांगते, आजपर्यंत मी तुम्हाला सांगितलं, अनुभव दिले, पण आज मी खरंच सांगते, माझ्या घरात खरंच अन्नपूर्णा रुसली आहे. माझ्या घरात खरंच अन्नाचा कण राहत नाही आहे. का राहत नाही मला पण ते माहिती नाही. आणि उद्या माझ्या सासऱ्याचे श्राद्ध आहे, त्यामुळे मी त्यांना काहीच करू शकणार नाही. पण जर माझं जाणं शक्य झालं तर ठीक, नाही तर मी फक्त दही भाताचं नैवेद्य देणार आहे पत्र्यावरती, किंवा आमच्या इथं तालाब आहे, मी तालाबवरती जाऊन दही भाताचे नैवेद्य देऊन येणार आहे. तर ज्यांचे श्राद्ध असतील उद्याच्या दिवशी त्यांनी उद्या आवर्जून श्राद्ध करा. आणि नाही श्राद्ध करणे शक्य होत असेल तर त्यांनी एका भिकाऱ्याला किंवा एका गरीबाला दान करा, काहीतरी दान करा त्यांना, की त्यांचं त्याच्याने तृप्त होईल. तर त्याच्यासाठी आणि एक नाहीतर मग तुमच्याकडे तालाब असेल, खतान बोलली जाते, खतानीकडे जाऊन तुम्ही ते भाताचे नैवेद्य ठेवू शकता, तिथं कावडे खाऊ शकता, कावडे खाऊन घेतात तिथं. तर असं काही नाही की आपल्या छतावरतीच ठेवलं पाहिजे. आता पावसाळा आहे तर आपल्याला ठेवणं शक्य होत नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही तिथं जाऊन एका झाडाखाली पण ठेवलं तुम्ही, तालाबच्या शेजारी, नदी किनारे, तर तरी पण चालतं. आणि तुमच्या घरामध्ये काही फोटो स्क्रॅच पडलेले असतील, तुटले फुटलेले असतील, तर ते पण तुम्ही उद्याच्या म्हणजे ते तुम्ही पहिले घरातून काढून सण खताने वाहून द्या, कारण त्याच्याने पण आपल्या घराला दोष लागतो. असं करा नाही. तर माझं काही चुकलं असेल तर मी क्षमा याचना करते, पण तुम्ही कटारी बनवू नका, नॉनव्हेज बनवू नका उद्याच्या दिवशी, ज्यांना बनवायचे त्यांनी आज बनवा. तर त्याच्यासाठी तर चला बाय. तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि माझी व्हिडिओ तुम्ही बघत असताना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की नक्की करा, कारण आपके इस सपोर्ट से वजह से मैंने हिम्मत कर रही हूँ आगे जाने की, तो मेरी हिम्मत मत हारने देना, यही मैं आपको प्रार्थना करती हूँ. और वीडियो देख रहे रहेंगे तो मेरे को लाइक और शेयर सबस्क्राईब जरूर जरूर कीजिए. तर चलो बाय. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. राधे राधे.